आपलं स्वागत आहे. आज आपण इथं नाकेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ मध्ये आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि त्या अनुषंगाने काही लाडकी बहीण आपल्या सोबत आहेत. त्यांना आपल्याला एक विधानसभेच्या संदर्भात काही प्रश्न करायचे आहेत. ताई, दिग्रस मतदारसंघाच्या बाबतीत आपलं मत काय आहे?
आम्हाला आजपर्यंत कोणताच लाभ भेटलेला नाही आहे. आमदार येते, खासदार येते, हो म्हणते, नाही म्हणते, नाही, मग कोणतंच काम काही आमचं होऊन नाही राहिलं आजपर्यंत. 2001 पासून आम्हाला आर्थिक दृष्टीचा कोणताच लाभ नाही आहे आतापर्यंतही नाही.
ताई, लाडकी बहीण योजना सरकारनं काढलेली आहे, बऱ्याच सक्षमीकरणाचे धोरण महाराष्ट्र शासनाने राबवलेले आहे, तरी तुमची सरकारबद्दल नाराजगी आहे, आमदाराबद्दल नाराजगी आहे, खासदाराबद्दल नाराजगी आहे.
नाराजी कशासाठी आहे? आमचे कामच नाही होऊन राहिले तर आमची नाराजी कशासाठी नाही होणार आहे, तुम्ही सांगा बरं. आ? काही ना काहीतरी आम्हाला काय कोणता कोणता पर्याय आहे याच्यात? काहीच नाही ना, कोण्याच गोष्टीचं नाही. आज 2001 पासून म्हटलं आम्ही इथं आहो, म्हटलं इथल्या पूरपीडित आहे. कोणता खासदार नाहीत ना, आमदार नाहीत ना, कोणीच नाहीत. माणिकराव भाऊ देते ते कोणीच देत नाही. माणिकराव भाऊनं केलं ते आजपर्यंत कोणीच केलं नाही आतापर्यंत. हे संजय भाऊनं आमचं काहीच नाही केलं. इथे इथे झाली तिथेही नाही केले आजपर्यंत. पाहिले तर नाही येत अजिबात, पाहिले नाही का, भेटायला नाही का, कोण्याच गोष्टीला नाही येऊन राहिले.
म्हणजे यांचा जो स्त्री सक्षमीकरणाचा जो नारा आहे ते फक्त पोकळ आहे. त्यांना स्त्रीला किंवा लोकांना न्याय द्यायचा नाही असा तुमचा आरोप आहे का?
हो, आमचा आरोपच आहे तसा. आहेच ना आरोप तर आहेच नाही ना. तुम्हाला तर जगजाहीरच दिसून राहिले ना आमचे घर कसे आहे, पहा कसे कसं आहे. तुम्ही कोणी फिरून नाही पाहत, काही नाही पाहत, काहीच नाही ना. हे रस्ते पहा कसे आहे हे पहा तुम्ही आता कसं दिसते, काय दिसते तुम्ही.
म्हणजे या विधानसभामध्ये तुम्हाला आमदार बदलून हवा आहे?
हो, आम्हाला आता आमदार बदलूनच हवा आहे. आजपर्यंत आम्ही तीन पंचवार्षिक झाल्या संजय भाऊच्या मागं होतो, आजपर्यंत आमचं काहीच केलं नाही, आतापर्यंतही काहीच नाही केलं. सभेमध्ये गेलो, जेव्हा बोलावलं तेव्हा गेलो, जिथं म्हटलं तिथं गेलो, पण काही नाही. हो देतो, हो देतो, हो देतो, पण आजपर्यंत कोणताच लाभ भेटला नाही, काहीच नाही आतापर्यंत.
जनता ही सर्वात महत्वाची असते आणि जनतेला न्याय देणे हे आपलं प्रतिनिधित्व कर्तव्य असते. आज महिला सक्षमीकरणाचे नारे शासन ठोकत आहे, पण महिला सक्षमीकरणाच्या धोरणात कुठेही दिसत नाही. यांच्यावर ज्या प्रकारे अन्याय होत आहे त्यांचा आवाज कोणीच नाही आहे. कॅमेरामॅन अशोक जोगदंड सोबत दीपक एंगळ, दैनिक राष्ट्रबाण न्यूज, यवतमाळ.